म्हणणं पडलं का आपण दादाला मतदान करायचं, परंतु त्याच्या अगोदरही माझी अशी इच्छा होती की विनोद भैयाला आपण सर्वांनी सपोर्ट करायचा. मी दादांना सुद्धा बोललो होतो, दादांना मी सांगितलं होतं पर्सनल, दादा माझं बोलणं होत राहतं. म्हणजे दादा, जर विनोद भैयाला तिकीट मिळालं तर आपण मात्र विनोद भैयाच्या पाठीमागे उभे राहायचं. मी भला तुमचा आहे, परंतु मी विनोद भैयाच्या पाठीमागे उभे राहिलो. दादा म्हणलं ठीक आहे, ओके, आपण त्याच्यावर चर्चा करून तो नंतर निर्णय घेऊ. विनोद भैयाच्या पाठीमागेच का? आज जर आपण गावाच्या बाहेर निघालो तर प्रत्येक चौकात आपल्याला एक स्टॅच्यू दिसतो महाराजांचा. स्टॅच्यू म्हणजे तो स्टॅच्यूच नसतो नुसता, त्याच्यामुळे आपली ऊर्जा वाढते, आपली हिंमत वाढते, ताकद वाढते, शक्ती वाढते आणि आपल्याला दिवसभर ऊर्जा मिळते आणि त्या कामात आपण ते काम करतो. आज जर ही ऊर्जा जर पूर्ण मिळाली आपल्याला संभाजीनगरमध्ये तर ते केवळ विनोद भैया मिळा मिळा मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा नक्कीच आपल्यावर खूप उपकार आहे, आपल्यावर काय अठरा पगड जातीवर उपकार आहे. आपण त्यांना मानतोही, मानणार, आयुष्यभर मानणार, परंतु विनोद भैयामुळे आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याला जो स्टॅच्यू दिसतो ना, त्याच्यातून आपल्याला ती ऊर्जा मिळते. आणि दुसरी गोष्ट अशी.